नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातल्या एका नव्या आणि इंटरेस्टिंग खेळीबद्दल. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी भाजपने एक नाव पुढे आणलंय, शेखर गोरेंचं. पण ही फक्त एक चर्चा आहे की यामागे एका जुन्या राजकीय वचनाची गोष्ट दडली आहे? चला, यामागचं राजकारण जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, साताऱ्याचे एक वजनदार नेते शेखर गोरे यांना खरंच भाजप विधान परिषदेची उमेदवारी देणार का? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत. सगळ्यात आधी सध्याची परिस्थिती काय आहे ते पाहूया. बघा, पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जवळ आली आहे आणि भाजपने आपली तयारी सुरू केली आहे. उमेदवार कोण असेल याची चाचपणी सुरू झाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यात मतदार नोंदणीवर विशेष जोर दिला जातोय. आता ह्या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी आहेत शेखर गोरे. ते सातारा जिल्हा बँकेचे संचालक आहेत, mantri jaykumar gore भाऊ आहेत आणि राजकारणात आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. पण मग अचानक शेखर गोरेंचं नाव इतकं पुढे का आलं? तर या सगळ्याची मुळं आहेत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी दिलेल्या एका खास आश्वासनामध्ये. हे तेच आश्वासन आहे जेव्हा शेखर गोरेंनी महायुतीच्या उमेदवारासाठी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली होती, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना हा शब्द दिला होता की तुमची योग्य ती काळजी घेतली जाईल आणि तुम्हाला विधानमंडळात काम करण्याची संधी मिळेल. आणि त्या आश्वासनानंतर शेखर गोरेंनी स्वतः अनेकदा त्याचा उल्लेख केलाय. इतकंच नाही तर आपल्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी ठामपणे सांगितलंय की ते शंभर टक्के आमदार होणारच. यावरून त्यांची इच्छा आणि अपेक्षा दोन्ही स्पष्ट दिसतात. ठीक आहे, आश्वासन तर दिलं गेलं, पण आता ते पूर्ण करणं भाजपसाठी सोपं का झालंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला मागच्या निवडणुकीपासून आतापर्यंत बदललेली राजकीय समीकरणं पाहावी लागतील. म्हणजे बघा, मागच्या वेळेस आणि आताच्या परिस्थितीत जमीन आसमानाचा फरक आहे. गेल्या निवडणुकीत भाजप एकटा लढत होता, पण आता महायुती सत्तेत आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात त्यांची पकड खूपच मजबूत आहे. या भागातले बहुतेक आमदार महायुतीचे आहेत, त्यामुळे आता गणितं पूर्णपणे बदलली आहेत. आणि हा आकडा खूप महत्त्वाचा आहे, कारण ही निवडणूक एका जिल्ह्यापुरती नाहीये, तर पश्चिम महाराष्ट्रातल्या तब्बल पाच जिल्ह्यांमध्ये पसरलेली आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या पाच मोठ्या जिल्ह्यांमध्ये निवडणूक लढवणं आणि जिंकणं हे कोणत्याही एका नेत्यासाठी खूपच अवघड काम आहे. यासाठी पक्षाची मजबूत संघटना आणि मित्रपक्षांची भक्कम साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच सगळ्या समीकरणांमुळे गोरेंना विधानमंडळात आणण्याच्या आश्वासनानंतर आता त्यांच्यासमोर दोन मोठे पर्याय उभे राहिले आहेत. यातला पहिला पर्याय आहे पुणे पदवीधर मतदारसंघाचा, जो पाच जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे आणि जिथे पक्षाची मोठी ताकद लावावी लागेल. आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे सातारा सांगली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ. ही लढाई फक्त दोन जिल्ह्यांपुरती असेल, जी त्यांच्या बालेकिल्ल्यात त्यांना जास्त सोपी जाऊ शकते.
आणि म्हणूनच शेवटी हाच प्रश्न उरतो की शेखर गोरेंच्या राजकीय भवितव्याबद्दल भाजप काय निर्णय घेणार. निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसं चित्र अधिक स्पष्ट होईल, पण त्यांच्या उमेदवारीचा निर्णय हा भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील पुढच्या रणनीतीचा एक मोठा संकेत असेल, हे मात्र नक्की.